खोबऱ्याच्या तेलामध्ये ही जी वस्तू आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर तेल बनवायचं आहे. तेल कसं बनवायचं, कसं यूज करायचं आहे, सगळं काही डिटेल या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमची कितीही प्रमाणामध्ये केस गळती होत असेल ती कायमची बंद होणारी आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक ऑइल बनवून तयार करणार आहोत. यापूर्वी सुद्धा केस गळती थांबवण्यासाठी मी भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काही तेल बनवलेले आहेत, काही मास्क बनवलेले आहेत किंवा काही हेअर टॉनिक बनवलेले आहेत. तुम्हाला जो पण उपाय सोपा वाटतो, तुमच्या आजूबाजूला ज्या पण वस्तू अवेलेबल होतात त्यापासून तो उपाय तुम्ही फॉलो करू शकता. असं काहीच नाही की हे करावं ते करू नये वगैरे. तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे कोणतीही एक रेमेडी उचलायची आहे आणि ती फॉलो करायची आहे, पण कंटिन्यू करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण छोटंसं एक तेल म्हणजे छोटीशी एक तेलाची रेसिपी म्हणा किंवा रेमेडी बनवणार आहोत. रेमेडी तर तेल बनवणार आहोत. तर बघा, इथं आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याचं की म्हणजेच की नारळाचं तेल घ्यायचं आहे. इथं आपल्याला मोहरीचं तेल किंवा बाकीचे कोणतेही तेल घ्यायची नाही आहेत, कारण की उन्हाळा भयंकर आहे आणि यामुळं मोहरीचं जर तेल घेतलं तर तुम्हाला परत हीटमुळं काय होऊ शकतं की केसांमध्ये पुरळे येऊ शकतात, स्काल्पवरती पुरळे येऊ शकतात. बऱ्याच जणांना असं होतं उन्हाळ्यामध्ये मोहरीचं तेल बऱ्याच जणांना सूट होत नाही, त्यामुळं इथं शक्यतो आपल्याला मोहरीचं तेल वापरायचं नाहीये, खोबऱ्याचं तेलच वापरायचं आहे. साधारणतः 200 ग्राम मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला काय घालायचं आहे, रोजमेरी लीव्ज. आता रोजमेरी लीव्ज कुठं मिळतील तर तुम्हाला ऑनलाईन मिळतील, मी टॅग केलेला आहे, तुम्ही खरेदी करू शकता. जर तुमच्या आजूबाजूला कुठं मिळत असतील तर तिथून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. बऱ्याच नर्सरीमध्ये सुद्धा आजकाल रोजमेरी लीव्ज जे आहेत ते ठेवली जातात अलीकडे. जर तुमच्या आजूबाजूला कुठं नर्सरी असेल तर तुम्ही एकदा तिथे चेक नक्की करा. फ्रेश रोजमेरी लीव्ज जर मिळाले तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर मिळालेच नाही तर तुम्ही ड्राय रोजमेरी लीव्ज सुद्धा वापरू शकता. बघा, मी इथं ड्राय घेतलेलं आहे आणि हे ऑनलाईन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून, तुम्ही सुद्धा मागवू शकता. तर बघा, 200 ग्राम खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे, लोखंडाच्या कढईमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, यामध्ये 1 ते 1.5 चमचा रोजमेरी लीव्ज घालायचे आहेत आणि त्यानंतर या तेलाला साधारणतः 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, पण स्लो गॅसवरती. आणि जेव्हा पण आपण गॅस बघा, आता बऱ्याच जणांचे गॅससुद्धा कसं जरी स्लो म्हटलं तर थोडेसे फास्ट असतात काही जणांचे गॅस, तर तसं जर असेल तर तुम्ही गरजेनुसार लक्षात ठेवायचं आहे, तेलाचा जो कलर आहे तो हलकासा चेंज झाला पाहिजे, खूप काळा ते झाला नाही पाहिजे तेलाचा कलर, याकडे लक्ष द्यायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला शिजवायचं आहे. काहींना 3 मिनिट लागतील, काहींना 4 मिनिट लागतील, एवढ्याच वेळेमध्ये हे जे तेल आहे ते बनवून तयार होतं.
तर बघा, खूप जाळायचं नाहीये. जर हे रोजमेरी लीव्ह जे आहे ते जळाले तर आपल्याला काही फायदा होणार नाहीये, उलट नुकसान होऊ शकतं. त्यामुळं हे जे तेल बनवताना तिथंच थांबून व्यवस्थित लक्षपूर्वक बनवायचं आहे. 3 मिनिट किंवा 4 मिनिटाच्या आत हे तेल जे आहे ते बनतं. म्हणजेच खोबऱ्याच्या तेलामध्ये एक वस्तू घातली आणि ती वस्तू कोणती आहे तर रोजमेरी लीव्ज आहेत. तुम्ही फ्रेश घाला किंवा तुम्ही सुकलेले घाला, पण रोजमेरी लीव्ज जे आहे ते वापरायचे आहेत. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला रात्रभर काय करायचं आहे, हे तेल जे आहे ते ठेवायचं आहे. सकाळी उठून गाळून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि आठवड्यातून किती वेळा लावायचं आहे, कमीत कमी 2 वेळा तुम्हाला हे तेल लावायचं आहे. हेअर वॉश करण्या अगोदर लावा किंवा एरवी कधीही तुम्ही हे आठवड्यातून 2 वेळा तेल लावायचं आहे. आणि त्यानंतर बघा, आता हे किती दिवस फॉलो करायचं आहे, एकदा केलं, दोनदा केलं किंवा महिनाभर केलं तर तुम्हाला रिझल्ट मिळेल का, तर नाही. साधारणतः तुम्हाला 1.5 ते 2 महिने हे जे तेल आहे ते फॉलो करायचं आहे, लावायचं आहे आणि त्यानंतर 1.5 ते 2 महिन्यामध्ये तुमचा हेअरफॉल पूर्णपणे बंद होणार आहे. रोजमेरी लीव्ह जे आहे ते आजकाल खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि तुम्ही घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीनं हे जर तेल बनवलात तर तुम्हाला आणखीन जास्त रिझल्ट देणार आहे. विकतचे बघा भरपूर दिवस झालेले असतात, ते तेल बनवून पॅकिंग केलेलं असतं, बरेच दिवस पडलेलं असतं आणि त्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असतं. त्यापेक्षा हे घरगुती जे तेल असतात याने रिझल्ट जास्त फास्ट मिळतो. त्यामुळे नक्की फॉलो करायला अशी आशा करते. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.